नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती असेच कुक्कुटपालन, शेळीपालन, शेतकऱ्यांचे यशोगाथा व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो. तर मित्रांनो, हे जे फार्म आहे तर हे फार्म आपलं स्वतःच आहे, हिवरशिंगा गाव, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की हे तुम्हाला जे कोंबड्या दिसतात तर हे गावरान जातीच्या संपूर्ण कोंबड्या आहेत आणि ह्या कोंबड्या यामध्ये जवळपास एक 10 कोंबड्या आहेत आणि बाकीच्या 30 ते 40 कोंबड्या आहेत. तर मित्रांनो, हे आपल्याकडे विक्री आहे सध्या. आपण हे जर फार्म जर बघितलं आपलं तर हे शेळी पालन आणि कुक्कुटपालनचं एकत्रित फार्म आहे. साईडनी जाळी जर बघितली आणि शेड बघितलं तर ह्याची साईज आहे ती 30 बाय 44. तर याला आपल्याला थोडी फिनिशिंग करायची, याचं काम करायचंय. शेड तुम्ही जर बघितलं तर एकदम गावरान पद्धतीने शेड आहे, तर थोडं आधुनिक पद्धतीने याला बनवायचं आहे. त्यासाठी ह्या कोंबड्या विक्रीला आहेत मित्रांनो. आपल्याकडे जवळपास एक 250 ते 300 कोंबड्या होत्या आणि शेळ्या आपल्याकडे 40 ते 50 आहेत. सध्या आपल्याकडे 25 शेळ्या आणि एवढ्या कोंबड्या. काही कोंबड्या आपण विकल्या, काही शेळ्या विकल्या. आता ह्या कोंबड्या संपूर्ण कोंबड्या सध्या विक्रीला आहेत. एखाद्या शेतकऱ्याला नवीन सुरुवात करायची कुक्कुटपालनाची आणि छोटेखानी सुरुवात करायची, त्यांच्यासाठी एकाच खुराड्यामधल्या ह्या कोंबड्या तुम्हाला म्हणजे पोर्टेबल आहेत घेण्यासाठी. जर कोणाला जर घ्यायच्या असल्या स्क्रीनवरती आपला नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि जास्तीत जास्त तुम्ही जर बीड शहरामध्ये असताना किंवा बीड जिल्ह्यातले जर असताना तर व्हिजिट करा. तुम्हाला ह्या कोंबड्या एकाच जाग्यावर एकाच खुराड्यामधल्या कोंबड्या तुम्हाला घ्यायला एकदम भारी आहेत मित्रांनो. म्हणजे जर विचार जर केला तर मला ह्या कोंबड्या सध्या देऊ वाटत नाहीत, पण आपल्याकडे ह्यांना ठेवायला जागा नाही. हे काम जर करायचं म्हणलं पावसाळ्याचे दिवस आहेत, सध्या पाऊस नाही पण 2-3 दिवसात पाऊस येऊ शकतो. जर कोणाला जर पाहिजे असतील तर लवकर कॉन्टॅक्ट करा आणि ह्या कोंबड्या खरेदी करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिजिट करा मित्रांनो. चालू राहू दे या. चल.